Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत अतिक्रमण काढताना विरोधकांचा पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न. विरोध झुगारून आयुक्तांची अतिक्रमण विरोधी जोरदार मोहीम. अतिक्रमणाला वीज कनेक्शन हा संशोधनाचा विषय. सांगली महापालिका क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिक्रमणावर महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाचा जोरदार हातोडा सुरू आहे. महापालिका प्रशासक तथा आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने सांगली शहर परिसरात जोरदार कारवाई सुरू केली आहे. त्याचबरोबर आज उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने मिरज शहरातही सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहीम घेतली. मिरज मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यान शेजारी कपड्यांच्या दुकानांच्या गाळ्यांचे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करत असताना यावेळी दुकानदारांनी पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांचा पोलीस फौजफाटा दाखल झाला. आयुक्त सत्यम गांधी यांनी विरोध झुगारून अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच ठेवली. मस्ती सराफ, भोकरे क्लॉथ सेंटर यांच्यासह दुकानदारांनी फुटपाथवर केलेले पायरीचे अतिक्रमण जेसीबीने काढून फुटपाथ मोकळे केले. मिरजेतील अतिक्रमणित झालेले डार्क स्पॉट महापालिकेने चिन्हांकित केले असून या अतिक्रमणावर धडक मोहीम सुरूच राहणार अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे. त्याचबरोबर फेरीवाला धोरण याबाबतही जागा चिन्हांकित केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मिरज मार्केट परिसरातील बेकायदेशीर अतिक्रमणाला वीज कनेक्शन पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या बेकायदेशीर अतिक्रमणाला वीज कनेक्शन देणाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मोहन वाटवे यांनी केली आहे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता, त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल, ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे.
शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून.
काही लोक
सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.